दिल्लीतील बॉम्बस्फोटाच्या निषेधार्थ हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मुस्लिम समाजातील धार्मिक कट्टरतावाद रोखण्यासाठी केंद्र शासनानं राष्ट्रीय स्तरावर प्रबोधनाचा कार्यक्रम सुरू करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे.
हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात झालेल्या बॉम्बस्फोटाच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या. बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपी उच्च शिक्षित आहेत. धार्मिक कट्टरतावादाच्या आहारी गेलेल्या मुस्लिम तरुणांनी हा बॉम्बस्फोट घडवून आणलाय. अशा घटनांमुळे राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झालाय. धार्मिक कट्टरतावाद रोखण्यासाठी मुस्लिम समाजातील उदारमतवादी धर्मसुधारकांमार्फत राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रम शासनानं सुरू करावा, बांगलादेशीय मुस्लिमांना त्यांच्या देशात परत पाठवावं, लव जिहाद विरोधी आणि समान नागरी कायदा देशभर लागू करावा, मदरशांवर शासनाचं नियंत्रण आणावं अशा मागण्या करण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना देण्यात आलं. यावेळी दीपक देसाई, चंद्रकांत बराले, अनिरुद्ध कोल्हापुरे, अजित ठाणेकर, विजय खाडे, प्रदीप उल्पे, शिवानंद स्वामी, किशोर घाटगे, पूजा शिंदे, शीला माने यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.